सोलापुरातील शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी महापौर महेश कोठे यांना जोरदार धक्का बसला असून स्थानिक प्रमुख नेत्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
जुनी मिल कंपाऊंडच्या मैदानावर झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर मेळाव्यात माजी महापौर महेश कोठे यांचे विश्वासू समजले जाणारे बिज्जू प्रधाने, मंदाकिनी तोडकर, कल्पना क्षीरसागर, सुभाष डांगे, किशोर पाटील या माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आमदार संजय मामा शिंदे, किसन जाधव, मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, शहराध्यक्ष संतोष पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी व्यासपीठावर आमदार यशवंत माने, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, कुमार करजगी, शफी इनामदार, लतीफ तांबोळी, किसन जाधव, सूरज चव्हाण, शिवाजी चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या प्रयत्नातून हा जाहीर प्रवेश झाला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सर्वांचं स्वागत करत पक्षामध्ये प्रवेश केलेल्या नवीन कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक द्या, बैठकांना बोलवा, एकमेकांच्या हातात हात घालून विकास कामं करा आणि राष्ट्रवादी बळकट करण्याचं काम करा असा सल्ला आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून दिला. पुढं निवडणुका आहेत, पक्ष मजबूत करण्यासाठी मिळून काम करा, एकमेकांचे पाय ओढू नका, तक्रार करत बसू नका अशा कानपिचक्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांना दिल्या.
श्रेय हे कार्यकर्त्यांना, कार्यकर्त्यांनी आम्हाला निवडून दिलं, कार्यकर्त्यांनी त्या त्या भागामध्ये पक्षाची ताकद वाढवली म्हणून ते शक्य झालेलं आहे. मी ग्रामीणमध्ये बोलताना सांगेन, पण तुम्ही सगळेजण बसून आपल्याला कुठल्या भागात आपण कमी आहोत, कुठल्या वॉर्डात अजून आपल्याला काम करायला पाहिजे, कुठल्या वॉर्डात अजून आपल्याला बेरीज वाढवावी लागेल, त्याच्या संदर्भात वडीलधाऱ्यांना पण त्यांचा मान सन्मान ठेवून त्यांना रिस्पेक्ट देऊन त्यांच्याशी पण बोला, तरुणांना पण विश्वासात घ्या, आया बहिणींना पण विश्वासात घ्या आणि महिलांच्याही बाबतीमध्ये एक आदराची माना मान सन्मानाची भावना ही त्याच्यामध्ये असली पाहिजे. या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी सत्तेच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडून समाजकारण राजकारण करण्याचा इथून पुढे ध्यास घेतला पाहिजे.
प्रारंभी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी प्रास्ताविक केलं, तर कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी स्वागत केलं.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं उद्घाटन राष्ट्रवादी भवन म्हणून आपण आज करतो केलेलं आहे. आदरणीय प्रांताध्यक्ष यांच्या शुभ हस्ते त्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. आम्हाला अतिशय आनंद वाटतो की आज पक्षाच्या अध्यक्षाच्या हातून आज ह्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. राष्ट्रवादी भवन या ठिकाणी सोलापूर शहरातील सर्वसामान्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला आपलं हक्काचं व्यासपीठ आणि आपल्या हक्काची जागा या राष्ट्रवादी भवनमध्ये मिळालेली आहे. सर्व फ्रंटल सेलचा सन्मान राहावा, सर्व फ्रंटल सेलला स्वतंत्र व्यवस्था असावी अशा पद्धतीने याची रचना करण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर असं हे राष्ट्रवादी भवन सोलापूरच्या सर्वसामान्य कार्यकर्ता राष्ट्रवादीच्या यांच्यासाठी हे उपलब्ध करून दिलेलं आहे. यासाठी माझ्या माझ्यासोबत जुबेरजी बागवान यांनी अतिशय चांगली मोलाची साथ दिली आणि हे चांगलं.
दादा, या दोन महिन्यामध्ये आपण जबाबदारी दिल्यानंतर सोलापूर शहरामध्ये प्रशस्त असतात कार्यालय व सर्व फ्रंटल सेल्स या ठिकाणी संतोष भवानी मी मिळून देणार या ठिकाणी कार्यकारिणी केलेली आहे. दादा, या स्वागताच्या भाषणामध्ये एकच या ठिकाणी विनंती विनंती करतो, उभ्या महाराष्ट्राला हेवा वाटावा असं कार्य शहर जिल्हा अध्यक्ष संतोष भवानी मी आम्ही या ठिकाणी करून दाखवू अशी गवाही या ठिकाणी या मंचाच्या माध्यमातून मी तुम्हाला देतो. राज्याचे इतर अध्यक्ष व कार्याध्यक्ष आमचा दोघांचा आदर्श घेऊन त्या ठिकाणी काम करतील एवढीच गवाही देतो.
याप्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांनीही पक्षवाढीसाठी एकत्र काम करा असं आवाहन केलं.
माध्यमातून घेतला गेला, बहुमताने त्या ठिकाणी घेतला गेला. तसंच दोन हजार चौदा सालापासूनच भारतीय जनता पक्षाबरोबर जावं अशा प्रकारचा निर्णय पक्षपातीवरती त्या कालावधीमध्ये सुद्धा झालेला होता. परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये या निर्णयाच्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा कार्यकर्त्याच्या मनामध्ये आणि मोठ्या प्रमाणावरती विधिमंडळामध्ये निवडून आलेल्या आमदारांच्या मनामध्ये सुद्धा हीच भावना त्या कालावधीमध्ये निश्चितपणे होती. हा निर्णय घेतल्याच्या नंतर मी मगाशी म्हणालो की अनेकांच्या प्रक्रिया क्रिया प्रतिक्रिया त्यानिमित्ताने उमटल्या. नजीकच्या कालावधीमध्येच आम्ही पाच तारखेला मुंबईला फार मोठा मेळावा त्या कालावधीमध्ये घेतला. महाराष्ट्राचा प्रचंड पाठिंबा दादांच्या पाठीमागे उभा राहिलेला उभ्या महाराष्ट्राने त्या कालावधीमध्ये पाहिलं. मंत्रिमंडळाचा समतोल अतिशय उत्तम पद्धतीने झाला आणि गेल्या सहा सात महिन्यामध्ये महाराष्ट्राला गतिमान करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील यांच्या बरोबरची साथ अजितदादांची मिळाल्यामुळे या सरकारची प्रतिमा आणि सरकारचं काम जनमानसामध्ये खूप ठळकपणाने उमटलेलं तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं.
बरोबर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, जिने आमच्या अज्ञानाने अंधारलेल्या वाट्या प्रकाशाच्या ज्ञानाने उजळून टाकल्या, त्यांच्या स्मारकासाठी दिलेला निधी असेल आणि या सगळ्यांसाठी खऱ्या अर्थाने इतिहासाचा विचार पुढे घेऊन चालत तर वर्तमानामध्ये त्याचं अनुकरण करत असताना भविष्य उज्ज्वल होईल हा सांगण्याचा प्रयत्न आदरणीय दादांनी कायम केलेला आहे. आणि म्हणून दादा, मी सर्व महिला भगिनींच्या वतीनं, उपस्थितां उपस्थितांच्या वतीनं मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. या सगळ्या निमित्तानं खऱ्या अर्थानं येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये देखील दादा महिला भगिनींसाठी आपण गेल्या वेळेस देखील आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिवसाच्या दिनाच्या दिवशी अर्थसंकल्प सादर करत असताना चांगल्या पद्धतीचं बाल संगोपन असेल किंवा महिला निधीसाठी आपण चांगल्या पद्धतीची तरतूद आमच्या महिला भगिनींसाठी केली होती. अशाच पद्धतीची तरतूद येणाऱ्या काळामध्ये आपण अर्थसंकल्पामध्ये करताल याची आम्हाला खात्री वाटते.
पहिल्या दिवसापासून दादा आपण जो निर्णय घेतला, या निर्णयासमवेत महाराष्ट्रातल्या महिला भगिनी मोठ्या संख्येने आपल्या बरोबर उभ्या राहिल्या, कारण त्यांना विश्वास वाटतो. अगदी अठरा वर्षाची ही युवती असेल की पंच्याऐंशी वर्षाची आजी असतील, त्या सगळ्यांना माहिती आहे की आपलं भवितव्य कोणाच्या हातात असेल तर ते कणखर नेतृत्व, जे बोलतो ते करतो सांगणारा आदरणीय अजितदादा. आणि म्हणून अजितदादांच्या निर्णयासमवेत सगळ्या जणी या ठिकाणी उपस्थित राहिल्यात.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.